खऱ्या अर्थानं मनापासून आभारही व्यक्त करतो.
Hello, hello, check, hello, hello, check, hello, hello.
तेवढीच मोठी असावी लागते, अशीच भूमिका असणारे मंत्री महोदय आपल्या राज्याला लाभलेले आहेत. मी एकूणच आपल्या संपूर्ण कार्यक्रमाला गतिशीलता यावी, या विणकर बांधवांच्या विविध असणाऱ्या गरजा, समस्या.
अध्यक्ष शरद.
धन्यवाद. पैठणी म्हणजे Maharashtra चं वैभव, पैठणी म्हणजे Maharashtra चं महावस्त्र, पैठणी म्हणजे उत्कटता, पैठणी.
आपण या वर्षीचा पहिलाच जो उत्सव भत्ता वाटपाचा कार्यक्रम आहे तो आज आपण माननीय वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब आणि आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. दुसरी योजना आहे दोनशे. हा आपला कार्यक्रम सुरू होत आहे. या कार्यक्रमाचं एवढंच मी प्रास्ताविक करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आपण सत्कार समारंभाकडे जाऊया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार चंद्रकांतजी पाटील साहेब यांचा सत्कार आपल्या येवला तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी लक्ष्मण करंजकर, अमोल विष्णुसा हबीब, मनोज अंबादास सगम, संजय बाळकृष्ण तांबे, निलेश फुलचंद परदेशी, रमणसा दगडूसा पेटकर. प्रातिनिधिक स्वरूपात फक्त ह्या वीस लोकांचा सत्कार होतोय. कृपया इतरांनी करतो हे इतर जी गर्दी आहे त्यांना कृपया बाजूला करावं. रुपाली आशिष भोजने, सुशीला गणपत भरते, राधिका गणेश खिंडारे, राणी भाऊसाहेब. फक्त मान्यवर या ठिकाणी उभे राहतील, बाकीच्या इतर लोकांनी सर्वांनी कृपया बाजूला जा बरं. कृपया इतर लोकांनी इतर लोकांनी फक्त मान्यवर मंत्री महोदय माननीय किशोरजी दराडे साहेब, हेमा मनोज चौधरी, माधुरी राजेंद्र नागपुरे, छायाबाई राजेंद्र सांबर. प्रातिनिधिक स्वरूपात आपण या वीस लोकांना धनादेशाचं वाटप करतोय.
इतर मान्यवरांना.
उद्धव ठाकरेंनी आज प्रेस घेतली आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये सरकार बर बरखास्त करा अशी साद घालणार आणि तातडीने निवडणुका लावायची मागणी केली.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला, अगदी सामान्य माणसापासून अंबानींपर्यंत प्रत्येकाला लोकशाही मार्गाने घटनेच्या चौकटीत बसणाऱ्या प्रत्येक गोष्टी बोलायला परवानगी, कोर्टात जायला परवानगी, आंदोलन करायला परवानगी, सगळ्यांना परवानगी आहे.
सर, मॉरिसने.